नमस्कार, मी नाणेगावचा रहिवासी उपसरपंच अजय दामू वंजारी. मावळमध्ये जे वातावरण चालू आहे दडपशाहीचं, हुकुमशाहीचं, हे कुठंतरी बदलायचं आहे आणि हे बदलण्यासाठी बदल हवा आहे तालुक्यामध्ये. तर बापूसाहेबांच्या माध्यमातून एक तडफदार नेतृत्व मावळाला लाभलेलं आहे आणि बापूंना हे शंभर टक्के आमदार होणार आहेत. आमच्या नाणेगावातून बापूसाहेबांना शंभर टक्के लीड राहणार आहे. त्याचप्रमाणे बापूसाहेबांचं काम संत तुकाराम साखर कारखान्याच्या निमित्तानं ते उपाध्यक्ष असल्या कारणानं संपूर्ण तालुक्याला व इतर तालुक्यांमध्ये पण माहिती आहे. त्यामुळं बापूंना हे तालुक्याचे आमदार हे शंभर टक्के होणार आहे.
बाळासाहेब शंकर नाणेकर नाण्याचा रहिवासी असून आजचं जे इलेक्शन चालले हे मागील पाच वर्षापासून जी काय मावळावर म्हणजे दडपशाहीचं राजकारण चालू आहे, त्याच्यानंतर ह्याच आमदारांना मी मागच्या वेळेस एक प्रश्न सांगितला होता की आमच्या डावा कालव्याचं काम करा, तर ते अद्यापही पाच वर्ष होऊन गेलं तरीसुद्धा काम काही झालेलं नाही आहे. आणि आता मावळालाही चेंज पाहिजे, म्हणजे परिवर्तन करा, का, का, मावळाचा विचारच आहे की मावळाला पण आता बदल पाहिजे, म्हणून बापूसाहेब भेगडेसारखा कणखर नेतृत्व असणारा माणूस आज आम्ही त्यांना विधान विधानसभेवर पाठवतोय. त्याच्यानंतर बापूसाहेबांसंदर्भात बोलण्याचा असा एक विषय आहे की बापूसाहेब हे आपले संत तुकाराम साखर कारखान्याचे चेअरमन चेअरमन व्हाईस चेअरमन होते. त्यांनी असा एवढा मोठा पारदर्शक कारभार ठेवला की विचारताच सोय नाही, खाते बी नाही खाणे बी नाही देते. या पद्धतीचा हा आमदार होणार आहे आणि ह्या मावळाला अशाच कणखर नेतृत्वाची गरज आहे. त्यामुळं मी मी आणि माझा गाव आणि आपले सगळं परिवार हे आम्ही सगळे गावकऱ्यांनी असं ठरवलं आहे की आता तर हे बदल झालाच पाहिजे, कारण की खोटी आश्वासन क देऊन देऊन आम्ही ऐकून ऐकून थकलो आहे. त्यामुळं आता हे तर बदल करणारच आहे. आमच्या गावाचं पण ठरलं आहे की पिपाणीलाच मतदान करायचं.
माझं नाव ज्योती ललित आंद्रे, मी नाणेगावची रहिवासी आहे. आणि बापू अण्णांविषयी सांगायचं झालं तर ते पण एक सक्षम कार्यकर्ते आहे. त्यांचे पण काही काही विकासाची धोरणे त्यांनी बऱ्याचशा मागच्या काळात सुद्धा त्यांनी बऱ्याचशा सोयीसुविधा केलेल्या आहेत आणि आताही त्यांची करण्याची इच्छा आहे. त्यांना छोटे छोटे स्वप्न दाखवण्यापेक्षा मग पुरुषांना वगैरे रोजगार उपलब्ध करून देण्याचा त्यांची स्वप्न आहेत. बाहेर त्यांचे कॉन्ट्रॅक्ट आहे, त्यांचे सगळ्यांची उंचर भरारी तरुणांना घेण्यासाठी त्यांची जी स्वप्न आहेत ती पूर्ण करण्यासाठी बापू अण्णांना सगळ्यांनी विजयी करा.
माझे नाव दीपाली सचिन वंजारी.
आम्ही बापू अण्णांना बहुमताने सर्व महिला विजय करणार आहेत.
माझं नाव गोरख मुरलीधर आंद्रे, माजी सरपंच नाणेगाव. काय आणि बापू अण्णा कारखान्यावर आमचा भाव दिलेला आहे ऊसाचा आणि त्याच्यात कार्य म्हणजे कार्यकर्ता या बारीने आमचा अण्णा निवडूनच आला पाहिजे बापू अण्णा.
माझे नाव सृष्टी नरेश जोत्रे, राहणार नाणे. यावर्षी बाप बापू अण्णा जर आले तर ते मावळातील क असे स- अम, काम करतील आणि बापू अण्णांना खूप साथ आहे आणि त्यांचं चिन्ह पिपाणी आहे. त्यांना पिपाणी या चिन्हावर बटन दाबून बहुमतांनी विजय करावा.
नमस्कार, मी नवनाथ बाळासाहेब काळडोगे, राहणार नाणे, नाणे गावातील एक तरुण. आमचा रोजगाराचा प्रश्न म्हणजे Talegaon M I D C, Kane M I D C. आज कितीतरी तरुण ब्रेक सिस्टीमवर काम करतात आहे. तरी सर्वांना एक विनंती आहे की आपण बापूसाहेब यांना पिपाणी या चिन्हासमोरील बटन दाबून बहुमताने विजयी करा. बापूसाहेबांचं सांगायचं म्हटलं तर बापूसाहेबांचे बंधू तुषारभाऊ भेगडे यांच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये आज आमच्या नाणेमावळ भागातील कितीतरी मुले कामाला आहेत. त्यामुळे इकडे रोजगाराचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि इथून पुढे पण भरपूर बापू बापूसाहेब आले तर त्यांचे कामं होतील. तरुणांचा रोजगाराचा प्रश्न हा सुटला जाईल.
हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा. हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता, तुला रे यशाची दिशा, सुधारून दे साऱ्या चिंता, हो रे विधाता.
वारकरी संप्रदायात एक मोठ्या प्रमाणे इथे उपस्थित आहे. या गावातील सर्व समस्या निदान मला तरी माहिती आहे. या गावात असणारा वादही मला माहिती आहे. पाटील, दत्तराव पाटील, या गावातला वादही माहिती आहे, आणि चांगला संस्कृती माहिती आहे. ज्या विद्यमान आमदाराला जर मानाचं नाव घेता येत नसेल आणि तो कोणता नाव घेऊन मी म्हणेल, या गावातील सर्व वडीलधारी मंडळी आणि या गावातील आमच्या महिलांचा हा अपमान आहे, हे तुम्ही कदापि विसरू नका. आणि जे त्यांच्या गौरव उचलत असतील, मागे पुढे फिरत असेल, ते त्यांचे लाचार असतील असं तरी माझं वैयक्तिक मत आहे. मग तुम्हाला त्या लोकांना लक्षात ठेवायचं, ज्या आमच्या गावाची आन बान शान जर विसरत असेल, ज्या गावामध्ये खात असतील, ज्या गावामध्ये आपण संस्कारित होत असाल, ज्या गावामध्ये आपण आपलं वास्तव्य करत असाल आणि त्या आमच्या गावाला जर डाग लागत असेल, खरा तर ही शोकांतिका आहे, ही आम्हाला डाग आहे असं म्हटलं जातं. असो, विधानसभेला सामोरे जात असताना खरं तर या विधानसभेच्या आमदाराचं काय काम आहे आणि त्या कामाची खरं तर आपल्या सर्व जनतेला, त्या मतदार बंधू भगिनींना आणि त्या गावातल्या समस्या खरं तर ज्वलंत समस्या हे सोडवण्याचं काम त्या माध्यमातून असतं. म्हणून ही लोकशाही आहे आणि लोकशाहीच्या माध्यमातून दिला गेलेला अधिकार हा खरा तर आपल्या सगळ्या मंडळींना दिला गेला आहे. ती जर दरदरीत उडत असेल तर येणाऱ्या वीस तारखेला खरं तर आपण सगळ्या मंडळींनी त्यांना त्यांची जागा दाखवता आली पाहिजे. मला माहिती आहे, इथे मराठा समाज आहे, भोई समाज आहे, आमचा तेली तेलवर समाज आहे, अनेक घटकातले समाज इथं गुन्ह्या गोविंदाने वास्तव करतात. पण मला आवर्जून तुम्हा सगळ्या मंडळीला आठवण करायची, स्वर्गीय दिगंबर भेगडे यांना आपण सगळ्या मंडळींनी आठवत असाल आणि जयदत्त क्षीरसागर यांनाही आपण सगळे मंडळी ओळखत असाल. खरं तर आमच्या सुदुंबराचं वैभव, या तुकोबारायाचं वैभव ज्या तेरा कारखान्यांमध्ये टाळ टाळ घेणारे आमचे महाराज, खरं तर त्या सुदुंबरामुळे आपल्या सगळ्यांचा विकास झालेला, आपल्या संताजी महाराजांचा खरं तर आपल्या सगळ्या मंडळींना तीर्थक्षेत्र म्हणून पहिलं घोषित केलं असेल तर दिगंबर शेठ यांच्या प्रयत्नातून, आणि खरं तर त्यांना साथ दिली त्यांच्या अध्यक्ष जयदत्त क्षीरसागर यांनी. हे का सांगावं लागते तुम्हाला? तुम्हाला गेल्या महिन्यामध्ये अनेक लोक आली, विद्यमान आमदार आला, अनेक लोक म्हणतात येणार नाही, विद्यमान आमदार गेला, अरे मी हे केलं, मी ते केलं. ते करत असताना खरं तर ज्या इलेक्ट्रॉनिकच्या माध्यमातून चमकोगिरी करणारा आमदार खरं तर आपल्या पुढे आलेला आहे आणि त्याला आपण सगळी मंडळी बोलताय. या गावातला कारभारी कारभारी राहिला नाही, या गावातला कार्यकर्ता कार्यकर्ता राहिला नाही, या गावामध्ये भरणं लावायचं काम या विद्यमान.
आमदारांनी केलेला आहे. त्या गरजा सोडवायचं काही काम केलं नाही. आमच्या वारकरी कारखाना ठेवला नाही. खरं तर समाज समाजामध्ये ठेवण्याचा खरं तर आपण हा एक खरं तर हा प्रयत्न करायला पाहिजे होता, पण तो झाला नाही. खरं तर आमच्या महिला भगिनी आमच्या त्यांच्या पायावर उभ्या राहायला पाहिजे, तेही त्या माध्यमातून काम केलं नाही. आमच्या मुलाबाळांचं शिक्षणाच्या माध्यमातून ज्या गोष्टी करायला पाहिजे होत्या त्या केल्या नाही. मला तर वाटतं शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत. रस्त्याचा पहिला प्रश्न असेल तो बांधावरचा असेल, मग तो का सोडवला नाही? खरं तर मला खूप वाईट वाटतं दत्तोबा पाटील, का वाईट वाटतं? ज्यावेळेस मी कारखान्यामध्ये आपण पाठवलेला एक सुपुत्र आहे आणि त्या कारखान्यामध्ये असा फोन वाजतो, अण्णा मला ऊस येणं मिळत नाही. खरं तर आपण पश्चिम महाराष्ट्रामधले एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ज्यावेळेस थोडी जागा देतो आपण, रस्ता करतो, तिथे सगळी मंडळींनी आपला रस्ता ठेवलेला आहे. आणि रस्ता ठेवत असताना खरं तर सगळ्यांना येण्या जाण्याची सुविधा उपलब्ध करून देतात. मला वाटतं एक रस्ता आहे खाली जायचा, पण तो बराच आहे चांगला. मी ह्या सगळ्या गोष्टी मी का सांगतोय, पण शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये एक काळजी घेतली पाहिजे. ते कोणत्या आमदारांनी केलं नाही किंवा कोणी केलं नाही, ते शेतकऱ्यांनी केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, माझा ऊस तुटला की माझं काम झालं, ही भावना खरं आली नाही पाहिजे. कोणी पाणी सोडलं नाही पाहिजे मध्ये की त्याची तोडणी बंद होते. मी हे का सांगतोय, आम्ही काम करतो, आम्हाला माहिती आहे ना इथलं दुखणं काय. मग सगळ्यात महत्वाचं, इथं तरुण वर्ग खूप मोठा आहे. तरुण वर्गाला तुम्ही व्यसनाच्या आरी लावणारी ही मंडळी आहे. बघा, त्यांनी कुठं नेलं फिरायला तुम्हाला? घाटाखाली नेलं. मग घाटाखाली पार्टी थोडी होती ती दारूची. मग व्यसनाच्या आरी जाणाऱ्या माणसाला तुम्ही मतदान करणार का? हे सगळ्यात ज्वलंत प्रश्न आहे. मग आमच्या मुलांना काम कधी मिळणार? त्याच्याही पेक्षा आमच्या गावामध्ये गुन्हेगारी आली. गुन्हेगारीचा एकदा जर धप्पा लागला आपल्या मुलांना तर तो त्याच्या पायावर आणि समाजामध्ये येण्यासाठी खूप पराकाष्ठा करावी लागते. त्या त्या कुटुंबाला खूप भोगावं लागतं. साध्य होतं ते तिसऱ्याचं होतं, हे लक्षात घ्या. गोड बोलणाऱ्या माणसांपासून आपण सगळ्या मंडळींनी सावध राहायला पाहिजे, कारण की गोड.
बोलणारी माणसं कधी पण तुमच्या केसांनी गळा कापल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्याही पलीकडं दोन हजार एकोणीस मध्ये जो विश्वासघात या मंडळींनी केला तो मला सांगायची काही गरज नाही. दोन हजार एकोणीस मध्ये याच बापू भेगडेला दिलेला शब्द तो चार भिंतीच्या आतमध्ये असेल, मान्य आहे मला, तो खोटा असू शकतो, पण ज्या समाजापुढं आणि आमच्या मतदारवर्त्यांच्या पुढं जर दिलेला शब्द आणि त्या कुटुंबाची शपथ घेऊन मला एकदाच करा, एकदाच द्या आमदार म्हणून जर आम्ही सगळ्या मंडळींनी, तुम्ही आम्ही सगळ्या मंडळींनी आमदार केल्यानंतर आपला सगळ्यांचा शब्द ठेवला नाही, मग हा विश्वासघात नाही तर मध्ये पोटामध्ये सुरी खुपसण्याचं काम खरं तर त्या व्यक्तीने केलेलं आहे. म्हणजे विश्वासघात करत असेल, तुमचा आमचा विश्वासघात करत असेल तर मग या विश्वासाला आपण भविष्यामध्ये ते वाट लावायची का काय करायचं हे तुम्ही तुमचं ठरवायचं. म्हणून मी येणाऱ्या वीस तारखेला या मतदान पेटीच्या माध्यमातून आपण सगळ्या मंडळींनी मी आव्हान करतो, आपलं निपाणी चिन्ह आहे, ते चार नंबरचं बटन आहे, आणि चार नंबरचं बटन आपल्या सगळ्या मंडळींना दाबायचं आहे. खरं तर मी तुम्हाला काही जास्त आश्वासन एवढंच सांगतो, हा मावळ समृद्ध झाला पाहिजे, संपन्न झाला पाहिजे, शांत झाला पाहिजे आणि सुरक्षित राहिला पाहिजे. या भवितव्यासाठी खरं तर तुमचं नेतृत्व, आपलं नेतृत्व निर्माण करण्यासाठी खरं तर मला विधानसभेमध्ये पाठवावं हा आशीर्वाद घेण्यासाठी खरं तर तुमच्या गावामध्ये आलेलो.